पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चारचाकी कारने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील तिघे जण पुलाच्या 25 ते 30 फूट खाली कोसळले. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून दोघे जण जखमी झाले आहेत. पनवेल तालुका पोलीस ठाण्यात कार चालक हर्षद प्रकाश जैन, वय 32, राहणार रेवदंडा, अलिबाग याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावरील तारा गावच्या हद्दीतील उड्डाणपुलावर 6 एप्रिल रोजी दुपारी 12च्या सुमारास विचित्र अपघात झाला. आशिष सिंग परदेशी, राहणार उलवे, हे त्यांच्या मित्रांसह कर्नाळा पक्षी अभयारण्य बघण्यासाठी गेले होते. पक्षी अभयारण्य पाहून झाल्यानंतर ते जेवणासाठी हॉटेल शोधत होते. मोटरसायकलने हॉटेल शोधत असताना पनवेल ते गोवाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून तारा गावाजवळील ब्रिज येथे ते आले असता पनवेलच्या दिशेने अतिवेगाने जात असलेल्या कार क्रमांक MH 06 BU 8118 वरील चालकाने दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेला जाणाऱ्या अलिबागच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 43 BT 8177ला समोरून जोरात धडक दिली. या अपघातात दुचाकी चालवत असलेले सलमान शहा वय 27, त्यांच्यासोबत असलेली आदिती सिंग वय 28 आणि गौरी खैरनार वय 10 हे दुचाकीवरून उडाल्याने ते ब्रिजच्या खाली अंदाजे 25 ते 30 फूट उंचीवरून खाली कोसळले आणि त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी MGM रुग्णालय कामोठे येथे दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच पनवेल तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. 6 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता आदिती सिंग हिचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक दीपक शेळके अधिक तपास करत आहेत.